दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
लोकनेते दीपा पाटील यांचे चिरंजीव अतुल दीपा पाटील यांच्यावर खालच्या पातळीत टीका आणि नामदेव गायकवाड गुरुजी यांचा जातीवाचक शब्दांनी अपमान केल्याचा आरोप शेकापचे राजेंद्र पाटील यांच्यावर करण्यात आले होते. अखेर या प्रकरणात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अधिनियमानुसार उलवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. विमानतळाचे उद्घाटन झाल्यानंतर राजेंद्र पाटील यांनी अतुल पाटील यांच्यावर खालच्या स्तरावर टीका केली होती. यामुळे राजेंद्र पाटील यांच्यावर भूमिपुत्रांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली होती. याच विमानतळाच्या अनुषंगानं बौद्ध समाजाचे प्रतिष्ठित व्यक्ती नामदेव गायकवाड गुरुजी यांनी विमानतळ बाधित पुनर्वसन या विषयावर वृत्तवाहिनीला मुलाखत दिली होती. मात्र राजेंद्र पाटील यांनी या मुलाखतीचा संदर्भ देत गायकवाड गुरुजींविषयी अपमानास्पद वक्तव्य केल्याचे आरोप आहेत. उलवेमध्ये राहणारे नामदेव गायकवाड हे सेवानिवृत्त मुख्याध्यापक असून पेन्शनमधून उदरनिर्वाह चालवतात. शिक्षण क्षेत्रातून सेवानिवृत्त झाल्यानंतर शेकापचं त्यांनी काम केलं. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी उलवेचा झालेल्या विकासाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कामाचं कौतुक केलं होतं. राजेंद्र पाटील यांनी लाचार होऊन अर्धा किलो मटणासाठी गेलेल्या गायकवाड गुरुजींचा धिक्कार असो असे अपशब्द वापरून त्यांचा अपमान केल्याचे आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलेत. आता यावर काय कारवाई होते याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.